बोरवाडी आणि वडगावमधले सर्व माझे ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज अत्यंत जड अंतकरणाने, दुःखित अंतकरणाने आम्ही सगळेजण तुमच्या समोर येत आहोत, कारण दादा आपल्यामध्ये नाही. आपले पक्षाचे सर्वोच्च नेते आपल्यातून गेल्यामुळं तो धक्का आपल्या सर्वांना तो बसलेलाच आहे आणि तो फक्त आपल्या पक्षालाच नाही तर निश्चितच सगळ्या ठिकाणी, सगळ्याच महाराष्ट्राला, प्रत्येक पक्षाच्या व्यक्तीला तो बसलेलाच आहे. पण अशा या दुःखद प्रसंगामध्ये आपण निवडणुकीला पण सामोरे जात आहोत. 3 दिवसाचा दुखावटा झाला आणि पुढं कसं जायचं हा माझ्या मनामध्ये प्रसंग पण 3 दिवस मी बारामतीमध्ये होतो. पूर्ण पवार कुटुंबाने सांगितलं की हे उमेदवार आपण अजितदादांनी उभे केलेले आहेत आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी, जनतेला धीर देण्यासाठी तुम्हाला ते पाय रोवून पुढे जावं लागणार आहे. म्हणून कुठलाही बडेजाव न करता आपल्याला प्रत्येक गावात भेट घ्यायची, प्रत्येकाला पक्षाचे विचार सांगायचे, या गावाच्या प्रती, शेतकऱ्यांच्या प्रती जे अजितदादांनी केले त्याचे विचार मांडायचे आणि उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आज वडगावमध्ये अनेक कामं केली याचा उल्लेख केला जातो. माझ्यासमोर वडगाव गावाची जर यादी पाहिली तर जवळपास 5 कोटीहून अधिकचा निधी इथं आहे आणि प्रामुख्याने खिलारी साहेबांनी उल्लेख केला तो जुन्नरपासून तर पारगावपर्यंत पूर्ण रस्ता कॉन्क्रीटचा 308 कोटी रुपयाचा रस्ता हा सन्मान्य अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून इथे मिळालेला आहे. मी पण जेव्हा आमदार होतो तेव्हा ह्या पक्षातले, या गावातले अनेक पक्षातले लोक माझ्याकडे यायचे काम मागण्यासाठी किंवा काम करा म्हणून सांगायचे. त्यामध्ये सचिन खेडकर, संजय खेडकर असेल, रामदास पवार असतील, शरद पाचपुते असेल, आमचा सागर असेल, डीजे असेल, ही सगळी लोक की आम्हाला आमच्या गावच्या जडणघडणीसाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, ज्या पाहिजेत ते सांगायचे आणि त्या पण मी मोकळ्या मनाने केली. त्याची यादी आपल्या समोर आहे. विशेषतः काही कामांचं मी इथं वाचन करून दाखवतो की वडगाव कांदळे इथे रांजण मार्ग ते शांताराम पवार या रस्त्याचं काम जवळपास 10 लाखाचं हे आपण मंजूर केलेलं आहे. मौजे वडगाव कांदळे येथे शादीखाना बांधणे मुस्लिम समाजासाठी 15 लाख रुपये दिले. मुटकेमळ्याच्या अंगणवाडीच्या इथला रस्ता करायसाठी 10 लाख रुपये दिले. ग्रामपंचायतच्या कामासाठी तर वेळोवेळी किती पैसे दिले हे उल्काताईलाच माहीत आहे. अशा अनेक कामं आहेत. रामधन मार्ग ते नंदू मुटके वस्ती रस्ता करणे, प्रजिमा 4 ते मोर्यानगर रस्ता करणे, इथं नवीन आपण काय म्हणतात डीपी दिली, बसवली. इथं एक वानेवाडी दर्या इथं नवीन ते बसवलेले आहे. प्रजिमा 4 पाण्याजवळ टाकीजवळ नवीन एक 100ची आपण डीपी तिथं बसवलेली आहे. वडगाव कांदळे प्रजिमा 8 ते पाण्याच्या टाकी रांजण मार्गात जोड रस्ता आपण केला. वडगाव येथे जिल्हा परिषद बोरोडी शाळा ते बेंदवस्ती चौक रस्ता डांबरीकरण केला. प्रजिमा 4 ते सखाराम सोनू पाचपुते यांच्या इथला रस्ता केला. वाणेवाडीचा इथलं काम केलं. मुटकेमळ्याच्या अंगणवाडीच्या रस्त्याच्या इथलं काम केलं. प्रजिमा 8 ते 9ला जोडणारा रांजण मार्गाला आपण निधी दिला. ही सगळी मंडळी माझ्याकडे यायची आणि ही सगळी कामं आम्ही करायचो. आता काय झालंय, अमुक लोकांनी काम केलं का अमुक केलं अशी चर्चा सगळीकडं चालू आहे किंवा चर्चा होत राहते. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, अतुल बेनकेने केलेले नाही आणि पांडुरंग पवारांनी पण केलेलं नाही, अजितदादांनी केलेलं आहे. आणि अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून कल्पनाताई आणि प्रगतीताई जर इथं असतील तर माझं असं मत आहे की जुन्नर तालुक्यातली ही जनता ही कृतज्ञ आहे, ती कृतज्ञ नाही. ठीक आहे, प्रसंग परिस्थिती प्रत्येक वेळेस वेगळी वेगळी होती, नाही अशी नाही. आला असेल आता प्रसंग, पण माझी हात जोडून विनंती आहे, हात जोडून, मी लहान मुलगा आहे, लहान माणूस आहे, पक्षाच्या उमेदवाराच्या बळकटीकरणासाठी प्रत्येकाने मदत करावी ही माझी विनंती आहे. इथं आल्यानंतर आपल्यातलीच काही मुलं किंवा आपल्यातलीच काही लोक काय काय प्रचार करतात, काय काय प्रसार करतात. एकाने तर सांगितलं की पांडुरंग पवार माझ्या आमदारकीला चे लेवलचा माणूस आहे म्हणून मी असा निर्णय घेतला. असं अजिबात काही नाही. कुणी करा, तालुक्याचा आमदार कुणी करा, पण राष्ट्रवादीचा करा. मीच पाहिजे असं नाही, माझी मलाच पाहिजे असं मी म्हणणार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हितासाठी माझी अजूनही पांडुरंग पवार साहेबांना ही नम्रतेची विनंती असेल की आता आपल्या ज्या प्रसंगातून आपला पक्ष चाललाय, आपला सेनापती आपल्यातून हरपलेला आहे, तर त्यांनी पण मोठं मन दाखवून आत्ता पण थांबून माघार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा ही माझी विनंती आहे. ठीक आहे, त्यांनी पक्षासाठी काम केलं, पक्षांनी पण काही कमी केलं असं नाही. 5 वेळा तिकीट दिले, एकदा उपाध्यक्ष केले. आणि कुठलाही शब्द असेल तर अजितदादा काही नाही म्हणायचे नाही, मी जरी गेलो तर नाही म्हणायचे नाही. दादांनी पण तुम्हाला विनंती केलेली आहे, दादांचा शेवटचा शब्द, शेवटची विनंती ही तुमच्यापर्यंत होती, त्यांनी पण ती मान्य केली होती. पण आता दादा आपल्यामध्ये नाही.
आपण त्याची जाणीव ठेवून, भान ठेवून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा अशी माझी अजूनही विनंती आहे. आणि माझ्या वडगावच्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांना मी हेच सांगेल, पक्ष स्थित्यंतर, निवडणुकीचे स्थित्यंतर हे घडत राहतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम पाठबळीने चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या जनतेच्या पाठीमागे उभं राहील. वल्लभ शेठ बेनके शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करत राहिले, मी ती करणार आहे. अजूनही प्रसंग आठवा, माझ्या आमदारकीच्या काळाच्या आधी नदीची काय परिस्थिती होती, मी कधी नदीला पाणी कमी पडून दिलं का? अहो, शेतकऱ्यांची 3, 5 आणि 7.5ची वीज बिलं अजितदादांनी माफ केली. आणि मग अजितदादा आपल्यात नाही, त्या पक्षाच्या दादाचा जो पक्ष होता त्याच्या मागे उभा राहणार नाही का तुम्ही? नुसतं असं झालं म्हणून तसं, तसं झालं म्हणून तसं, असं चालणार नाही. ठीक आहे, आत्ता जरी अतुल बेनके उभा नसला तरी अतुल बेनके आणि अजित पवारांची कॅन्डिडेट म्हणून कल्पनाताई काळे आणि प्रगती बडे उभे आहे, एवढं लक्षात ठेवा. तिच्याशी किंवा त्या उमेदवाराशी प्रार्थना करणे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमच्या विचाराशी अतुल बेनकेंची प्रार्थना करणे असं मी समजेल. म्हणून माझ्या वडगावच्या प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे, प्रत्येक गावातल्या नेत्याला आव्हान आहे, नम्रतेची विनंती आहे की तुम्हाला जर वाटत असेल की अतुल बेनके दादांनी काहीच केलं नाही तर तुम्ही खुशाल काही पण करू शकता, पण आमच्या मनासारखं झालं नाही म्हणून वेगळी भूमिका घ्यायची ही आम्हाला मान्य नाही. माझी तुम्हाला प्रत्येकाला विनंतीच आहे की इथून पुढे पण काही कमी पडून देणार नाही. सुनेत्राताई पवार आता राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यात. पुन्हा पुन्हा विनंती आहे की अजूनही थांबा, माघार घ्या आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा द्या. 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने या दोन्ही उमेदवाराला विजेता कराच, पण 4 तारखेला सकाळी 10 वाजता ओतूरच्या मार्केट यार्डमध्ये आपण अजितदादांची शोकसभा ठेवली आहे. ज्या मैतीच्या कार्यक्रमाला मी तिथं होतो, मी सावडण्यासाठी तिथं पवार कुटुंबावर होतो. अजितदादाची अस्थी आणि तिथलं राख मी माझ्या कलशमध्ये तिथे घेऊन आलेलो आहे. तिथं दर्शन करण्यासाठी मी ते ठेवणार आहे. प्रत्येक नागरिकांनी या वडगावातल्या पण बहुसंख्येने तिथं उपस्थित राहावं अशी माझी त्यांना नम्रतेची विनंती असणार आहे. 4 तारखेला शोकसभेसाठी ओतूरला सकाळी 10 वाजता मार्केट कमिटीमध्ये या आणि 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबा. हीच खरी दादांच्या प्रती आदरांजली राहील, एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय शिवराय.